आपण पाहतात Adarsh Bharat twenty four news. Maharashtra शासनाच्या कृषी विभागाच्या योजनांचा लाभ घेण्यासाठी आता शेतकरी ओळखपत्र म्हणजेच फार्मर I D अनिवार्य करण्यात आले आहे. ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर I D असेल त्याच शेतकऱ्यांना समोर शासनाच्या कृषी विभागाकडून राबविण्यात येणाऱ्या योजनांचा लाभ मिळणार आहे. शेतकऱ्यांसाठी फार्मर I D हे एक महत्त्वाचे ओळखपत्र आहे. या ओळखपत्रामुळे पुढे शेतकऱ्यांना शासनाच्या योजनांचा लाभ घेता येणार आहे. फार्मर I D नसेल तर शेतकऱ्यांना सरकारी अनुदान, कृषी कर्ज, पीक विमा, नमो शेतकरी सन्मान निधी यासारख्या योजनांचा लाभ घेता येणार नाही. सावनेर तालुक्यात एकूण एकोणतीस हजार चारशे चौदा शेतकरी खातेदार आहेत. यातील आतापर्यंत सोळा हजार दोनशे छत्तीस शेतकरी खातेदारांनी फार्मर I D काढले आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांनी अद्यापही फार्मर I D काढले नाही. एकंदर तालुक्यात जवळपास बावन्न टक्के शेतकऱ्यांनी फार्मर I D काढले असल्याची माहिती आहे. काय आहे फार्मर I D? शेतकरी ओळखपत्र आणि फार्मर I D ही एक डिजिटल ओळख आहे, ज्या शेतकऱ्यांचे आधार कार्ड त्यांच्या जमिनीच्या नोंदीशी म्हणजे जमिनीच्या तपशिलाशी जोडले जाते. सरकारच्या डिजिटल कृषी अभियानाचा एक हा एक महत्त्वाचा भाग आहे, ज्यामध्ये शेतकऱ्यांची आणि त्यांच्या जमिनीची माहिती नोंदवली जाते. फार्मर I D असेल तरच मिळणाऱ्या योजनांचा लाभ. पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजना, पीक विमा योजना, कृषी विभाग यांत्रिकीकरण योजना, थेट लाभ हस्तांतरण योजना, पीक कर्ज सुलभपणे मिळवण्यासाठी या ओळखपत्राचा उपयोग होणार आहे. जर शेतकऱ्यांनी फार्मर I D काढले नाही तर त्यांना केंद्र आणि राज्य शासनाच्या योजनांचा लाभ मिळणार नाही. याकरिता नजीकच्या सी एस सी सेंटरवर जाऊन नोंदणी करून घेण्याचे आवाहन तालुका कृषी अधिकारी सोमनाथ साठे यांनी केले आहे.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सोमनाथ साठे, तालुका कृषी अधिकारी सावनेर.
सर, सावनेर तालुक्यामध्ये एकूण किती खातेदार आहे?
सावनेर तालुक्यामध्ये एकोणतीस हजार चारशे चौदा एकूण खातेदार संख्या आहे.
आणि यापैकी किती शेतकऱ्यांनी फार्मर I D काढलेली आहे आपल्या तालुक्यामध्ये?
एकोणतीस हजार चारशे चौदा शेतकऱ्यापैकी पंधरा हजार दोनशे छत्तीस शेतकऱ्यांनी फार्मर I D काढलेले आहेत. त्याची टक्केवारी एकावन्न एकावन्न ते बावन्न टक्के शेतकऱ्यांनी फार्मर I D काढलेले आहे.
हां, आणि सर, फार्मर I D काढण्यासाठी कृषी विभागाकडून आपल्या काय उपाययोजना सुरू आहे?
कृषी विभागामार्फत तसेच महसूल व पंचायत स समितीमार्फत आम्ही प्रत्येक गावामध्ये कॅम्पचं आयोजन केलेलं आहे आणि त्याच्या पद्धतीनं आम्ही प्रत्येक गावात जाऊन प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचायचा प्रयत्न करत आहेत. आणि त्या प कॅ कॅम्पमध्ये काही शेतकऱ्याचे तिथं प्रत्यक्षात फार्मर I डीसुद्धा काढून देण्यात येत आहेत. त्यासाठी आम्हाला गाव पातळीवर असलेले जे कॉमन सर्व्हिस सेंटर आहे सी एस सी यांची मदत आम्ही घेत आहेत आणि त्याच्यामार्फत आपण हे काम करत आहे.
हं. हां, फार्मर I D काढल्यानंतर शेतकऱ्यांना सर कोणकोणते फायदे मिळणार आहेत?
फार्मर I D काढल्यानंतर शासनाचे जे काही विविध योजना आहेत, कृषी विभागाच्या असतील किंवा इतर विभागाच्या ज्या योजना आहेत, त्या योजनेचा आपल्याला लाभ मिळणार आहे. तसेच जर नाही काढला तर आपल्याला ते ज्या शासकीय योजना आहेत, पी एम किसान असेल किंवा इतर योजनाचा लाभापासून आपण वंचित राहू शकता.
हं. योजना आहे त्यांच्यापासून हां, वंचित. हां. ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी पाहत राहा Adarsh Bharat twenty four news चॅनलला. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.